बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
भाजपा तालुका अध्यक्ष भास्कर जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. भारतीय जनता पार्टीचे शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर जाधव यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शहापूर तालुक्यातील डोलखांब परिसरातील जिल्हा परिषद शाळा बांधणपाडामधील विद्यार्थ्यांना वह्या व विविध शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन भाजपा सोशल मीडिया शहापूर तालुका अध्यक्ष अतुल भोईर यांनी केले होते. या कार्यक्रमासाठी नागरिक, पालकवर्ग, शिक्षक बागराव सर, खाटीक मॅडम, अलका भोईर व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.